नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येक माणसाची एक स्वप्न असतं, प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं की आपल्या आयुष्यामध्ये आपलं स्वतःचं घर असावं, आपलं स्वतःचं घर व्हावं. आपलं आपल्याकडे आपल्या आईवडिलांचं वडिलोपार्जित घर, दार, बंगला सगळं असतं, पण आपण स्वतः कमवलेल्या पैशाचं आपलं स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. मला माहिती आहे की तुमच्यापैकी अनेकांचं हे स्वप्न शंभर टक्के असणार आहे. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी एखादी व्यक्ती जेव्हा दिवसाची रात्र आणि रात्राचा दिवस करतो की नाही, तेव्हाच तेवढी मेहनत करूनच मगच हे स्वप्न पूर्ण होतं. कारण घर घेणं हे आयुष्यामध्ये फक्त एकदाच होत असतं. आणि असंच काहीसं झालं, एक अशी सुंदर कलावंत मराठी चित्रपटसृष्टीमधली आहे, ज्या कलाकारांनी आत्तापर्यंत बिग बॉसपासून अनेक सिरियल्समध्ये आणि अनेक चित्रपटांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या मनावर राज्य केले. त्या अभिनेत्रीचं नाव म्हणजे rupali bhosle. Rupali तिने नुकतंच एक घर मुंबईमध्ये स्वतःचं घर, एक स्वतःचा फ्लॅट खरेदी केलेला आहे. आणि तो फ्लॅट खरेदी केल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद तिला झाला आहे, कारण तिने तिच्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे की मी स्वतः एका पत्र्याच्या घरात राहते, कारण माझ्या वडिलांना कोणीतरी फसवलं होतं, त्याच्यामुळे आमच्यावर कर्जबाजारी होण्याची वेळ आली ती आम्ही अक्षरशः एक छोट्याशा पत्र्याच्या घरात राहत होतो. आणि पत्र्याच्या घरात राहत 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 मी आज नंतर भाड्याच्या घरात आले आणि भाड्याच्या घरात येऊन आता मी माझं घर मिळवलेलं आहे. आता मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये आले आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की जेव्हा अशी जिद्द तुमच्यामध्ये असते, अशी इच्छा तुमच्यामध्ये असते, तर नक्कीच तुमची ती इच्छा पूर्ण होते. फक्त मनापासून ती जिद्द, मनापासून ती इच्छा पूर्ण करण्याची मेहनत तुम्ही करायची असते आणि ते rupali bhosle यांनी करून दाखवलेलं आहे त्यांच्या सिरियल्स, त्यांच्या कामाच्या माध्यमातून, त्यांच्या मेहनतीच्या माध्यमातून. त्यांनी नुकतेच या घराचं वास्तुशांत केले. गेल्या एक वर्षभर ह्या घराचं इंटिरियर डेकोरेशनचं काम चाललं होतं आणि ते आता कंप्लीट झालं आणि फायनली ती तिच्या घरामध्ये शिफ्ट होते, स्वतःच्या घरामध्ये शिफ्ट होते. जी एका भाड्याच्या घरात राहायची ती भाड्याच्या घरातून आता स्वतःच्या घरात शिफ्ट होते. त्याचा खूप जास्त अभिमान झाला, अभिमान वाटतोय तिला आणि खूप अभिमान वाटण्यासारखीच गोष्ट आहे. आणि हिच्या वास्तुशांतीला मराठी चित्रपटसृष्टीतले अनेक दिग्गज कलाकारांनी भेट दिलेली आहे, तिला आशीर्वाद दिलेला आहे, तिला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मित्रांनो, या खुशीच्या वेळी तर सगळेजण आपल्या आयुष्यामध्ये आपल्यासोबत तर येतातच येतात, ते सगळेजण आपल्याला शुभेच्छा देतात, पण या वास्तूची, या फ्लॅटचं एक विशेष वेगळंपण सुद्धा होतं. ते वेगळंपण असं की rupali bhosle यांची जी नेमप्लेट होती ती जराशी वेगळी होती. त्यांच्या घरावरची जी नेमप्लेट आहे त्या नेमप्लेटवर तिचं स्वतःचं नाव नाही आहे. तिचं तिच्या घरावर जे नाव आहे ते आहे प्रकाश, प्रज्ञा आणि संकेत. प्रकाश आणि प्रज्ञा तिचे आई आणि वडील. संकेत नुकताच तिचा भाऊ जो ॲक्सिडेंटमध्ये गेला.
त्या तिघांची नाव आहे, स्वतःचं नाव मात्र नाही. कारण ती म्हणते की माझ्या आईने, माझ्या वडिलांनी, माझ्या भावाने माझ्यासाठी खूप केलं होतं, खूप केलं होतं, मग हे घर त्यांच्या नावी करायला काय हरकत आहे मला, कारण ते माझ्यासाठी जगले आणि मीच त्यांच्यासाठी जगले, बाकी काय. तर मित्रांनो, अशी दिलदार मनाची, अशी मोठ्या मनाची आपली मराठमोळी अभिनेत्री जिचं स्वतःचं घर झालेलं आहे, तिला आपण मनापासून शुभेच्छा देऊया आणि अशीच उत्तरोत्तर तुझी प्रगती होत राहू हाच आशीर्वाद सुद्धा देऊया आणि अशी अपेक्षा करूया की नक्कीच आता तिने एक फ्लॅट घेतलेला आहे, पुढे अजून भरपूर ती प्रॉपर्टीज घेईल, बंगले घेईल, अशी अपेक्षा करून या ठिकाणी आपण थांबतो. मित्रांनो, अशाच फिल्मी गप्पा नेहमीच मी तुमच्यासोबत मारत असतो. तुम्हाला आमचा चॅनल आवडला, आमच्या गप्पा आवडतील तर नक्कीच आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट नक्की करा, कारण तुमच्या कमेंटमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं. Thank you.